आज आपण बघणार आहोत चमचमीत तिखट असं वांग्याचं भरीत. Chakarmani Vibesमध्ये तुमचं मी पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तर चला बघूया चमचमीत आणि चविष्ट असं वांग्याचं भरीत. मी एक मोठं वांगं घेतलं आहे इथे. हे वांगं काळ्या पाठीचं आहे. त्याच्यावरती आपल्याला काट्याच्या सहाय्याने टोचे मारून घ्यायचे आहेत आणि हे टोचे आपण सर्व बाजूने मारून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे मारून घेऊया. टोचे मारून झाल्यावरती आपल्याला या वांग्याला तेल लावून घ्यायचं आहे. हाताच्या साहाय्याने मी हे तेल लावून घेते आहे संपूर्ण वांग्याला. तुमच्याकडे जर ब्रश असेल तर तुम्ही ब्रशच्या सहाय्याने पण तेल लावून घेऊ शकता अशा प्रकारे. माझ्याकडे एक जाळी आहे, ती मी गॅसवर गरम करत ठेवली होती. तुमच्याकडे जर जाळी नसेल तर तुम्ही डायरेक्ट गॅसवर सुद्धा हे वांगं भाजून घेऊ शकता. भरीत करण्यासाठी तुम्ही गावठी वांगी पण वापरू शकता. हिरव्या रंगाची येतात ना, ती वांगी पण तुम्ही वापरू शकता. मी इथे हे काळं वांगं वापरलं आहे. सर्व बाजूने आपण हे वांगं आता भाजून घेणार आहोत. उलट सुलट बाजूने हे व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे. छान खरपूस अशी भाजली जातात ही वांगी आणि छान मऊसुद्धा होतात. ज्यावेळी बाहेरून काळी होतात त्यावेळी कळतं की ही छान भाजली गेली आहेत एकदम व्यवस्थित. इथे मी काट्याच्या सहाय्याने हे वांगं व्यवस्थित भाजून घेत आहे. सर्व बाजूने अगदी फिरवून भाजून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. बऱ्यापैकी आपलं वांगं भाजून होत आलेलं आहे. हे बघा, सर्व बाजूने उभं आडवं करून मी वांगं भाजून घेते आहे. आता मी गॅस बंद करते आणि एका डिशमध्ये हे वांगं काढून घेतलं आहे. थोडंसं गार झालं की आपल्याला या वांग्याची साल काढून घ्यायची आहे पूर्णपणे.
थोडीशी साल राहिली तरीही चालेल, कारण त्याची टेस्ट खूपच चांगली लागते. आता आपण काट्यानेच ही वांगी स्मॅश करून घेणार आहोत. मधून मी सुरीने कापून घेते आहे अगोदर आणि काट्या चमच्याच्या सहाय्याने त्याला स्मॅश करून घेते आहे. जर वांग्यामध्ये जास्त बिया असतील तर तुम्ही त्या काढून घेऊ शकता. मी पण इथे थोड्याशा काढून टाकलेल्या आहेत. तुम्हाला जर बिया आवडत नसतील तर त्या तुम्ही काढून घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने हे वांगं स्मॅश करून घ्यायचं आहे. हे बघा, अगदी बारीक स्मॅश झालं पाहिजे. तुमच्याकडे स्मॅशर असेल तर त्या स्मॅशरच्या सहाय्याने पण तुम्ही बारीक करून घेऊ शकता. आता आपण फोडणी करून घेऊया. गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये थोडंसं तेल घालून गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये 1 चमचा मोहरी, ती तडतडली की 1 चमचा जिरं मी घातलेला आहे, ते सुद्धा छानपैकी तडतडून द्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं कढीपत्त्याची पानं मी फोडणीमध्ये घातलेली आहेत, तीसुद्धा छान तडतडली की त्यानंतर त्यामध्ये मी एक बारीक चिरलेला कांदा कापून घातलेला आहे आणि हा कांदासुद्धा आपल्याला छान असा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आलं लसूणची पेस्ट मी 1 चमचा याच्यामध्ये घातलेली आहे, तीसुद्धा छानपैकी परतून घ्यायची आहे. आलं लसूणचा कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला ही पेस्ट परतून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद घातलेली आहे, 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि 1 चमचा आपला घरगुती मालवणी मसाला मी इथे वापरते आहे. तुमच्याकडे जो पण मसाला असेल तुमचा वापरातला तो तुम्ही इथे वापरू शकता. आणि छानपैकी आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे.
मसाला छान परतून झाला की आपण त्यामध्ये स्मॅश केलेली ही वांगी टाकून घेऊया. वांगी व्यवस्थित मिक्स करून आपल्याला याच्यामध्ये घ्यायची आहेत, छान परतवून घ्यायची आहेत, जेणेकरून सगळा मसाला व्यवस्थित त्या वांग्याला लागला जाईल. नंतर चवीपुरतं मीठ घालून पुन्हा एकदा आपल्याला हे छानपैकी परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतून झाल्यावरती आपण त्याच्यावरती झाकण ठेवून एक वाफ काढून घेणार आहोत. 5 मिनिटं आपल्याला हे झाकण ठेवायचं आहे. आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेते आहे आणि छानपैकी परतवून घ्यायचं आहे. आपलं वांग्याचं झणझणीत, चमचमीत आणि चविष्ट असं भरीत बनवून तयार आहे. आता हे आपण प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. हे भरीत तुम्ही चपातीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर, तांदळाच्या भाकरीबरोबर किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. खूप चविष्ट आणि भन्नाट लागतं. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.